स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा म्हणून नगरपरिषद निवडणुकीकडे पाहिले जात आहे. या निवडणुकीत MIMने बार्शी व अक्कलकोटमध्ये चाचपणी केलेली असून बार्शीत नगराध्यक्ष पदासाठी तर अक्कलकोटमध्ये नगरसेवक पदासाठी MIMने उमेदवार दिलाय. सोलापूर शहरात MIMकडे निर्णायक व महत्त्वपूर्ण ताकद आहे. आता नगरपरिषद निवडणुकीतून ग्रामीण भागाची चाचपणी होत आहे. बार्शीत MIMने नगराध्यक्ष पदासाठी खाजाबी पठाण यांना तर अक्कलकोटमध्ये सैफन शेख यांना नगरसेवक पदासाठी मैदानात उतरविलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही ताकदीने लढणार असल्याचे MIMच्या पदाधिकाऱ्यांनी सोलापुरात सांगितले होते. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.